सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने 40 वर्षावरील व 45 वर्षावरील खेळाडूंसाठी आयोजित करण्यात आलेली जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा कणकवली तालुक्यातील जाणवली या गावात दिनांक 9, 10, 11 जानेवारी रोजी उत्साहात पार पडली. या स्पर्धेचा अंतिम सामना दिनांक 11 जानेवारी रोजी दत्ता मिठबावकर देवगड व दत्त माऊली शिरोडकर संघामध्ये झाला. या अटीतटीच्या लढतीत दत्ता मिठबावकर देवगड संघाने दमदार कामगिरी करत घवघवीत यश मिळवले. स्पर्धेदरम्यान खेळाडूंनी वयाला हरवून टाकणारी चपळता, कौशल्य व अनुभवाचे दर्शन घडवले. अंतिम सामन्याने उपस्थित प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. या बक्षीस वितरण समारंभास हौशी क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अनिल हळदिवे, सचिव काका कुडाळकर, खजिनदार बबन परब, सुनील धुरी, बाबली वायंगणकर, रिजवान शेख, रमेश मालणकर, शरद शिरोडकर, राजन गिरफ, माजी मालवण नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, कणकवली अध्यक्ष सत्यवान राणे, संदीप सावंत, दामू सावंत, शशी राणे, उदय राणे, नरेंद्र राणे, DK Jadhav, Raju Pednekar, Anil Rane, सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर, राहुल जाधव आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. हौशी क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अनिल हळदिवे म्हणाले की, एखादा कार्यक्रम उभा राहतो तो स्टेजवर दिसणाऱ्या लोकांपेक्षा पडद्यामागे कष्ट करणारेच खरे कलाकार असतात. आयोजक म्हणून मी हा प्रवास अनुभवलाय. ग्रामदैवतेच्या कृपेने सर्व खेळाडू सुरक्षित राहिले म्हणून प्रथम ग्रामदैवतेला वंदन करतो. खेळ, संघटन आणि नेतृत्व या तिन्ही क्षेत्रात मेहनत आणि जिद्द असेल तर यश निश्चित मिळते. यावेळी त्यांनी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे व विद्यमान नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्याशी संबंधित आठवणी सांगत खेळ आणि राजकारणातील साम्यही मिश्किल शैलीत उलगडले.
ह्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष सन्माननीय सत्यवानजी राणे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी ज्यांनी खरी मेहनत घेतली या मैदानासाठी, तळमळ दाखवली ती माझे DK Jadhav. खूप कष्ट घेतले या माणसाने. मित्र हो, एखादा कार्यक्रम उभा राहतेवेळी त्याच्या पाठीमागचा जो कष्ट असतो तोच खरा कलाकार असतो. आपण फक्त आनंद घेत असतो. आम्ही स्टेजवरून भाषणं करतो, खेळाडू खेळ खेळतात, पण जे निर्माण करतेवेळी जे कष्ट पडतात, मी आयोजकातून मी गेलो आहे, DK जाधवांनी एवढे कष्ट घेतले, खरोखरच वाखाणण्यासारखे कष्ट घेतले, राजू पेंडुकरनी कष्ट घेतले, सत्यनारायणांनी कष्ट घेतले. मी या ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक एवढ्यासाठीच होतोय किंवा व्हावं, कारण एवढं मैदान आउटफील्ड खराब असून सुद्धा सर्व खेळाडूंचे माझ्या रक्षण केलं, म्हणून खरोखरच ग्रामदेवतेचे आपण नतमस्तक झालं पाहिजे, ग्रामदेवतेला आपण वंदन केलं पाहिजे. मित्र, ही स्पर्धा खेळतेवेळी आव्हाने प्रतिआव्हाने दिली गेली, त्यातली मला आव्हाने बरेच होती.
त्यामध्ये आमचे रिजवानभाई होते, ते आमच्या कधी समोर आलेच नाहीत. परंतु दुसरे माझे सहकारी राजू पेंडुरकर अगदी स्पर्धेच्या सुरुवातीपासून सांगले, तुला मी हरवणार, तुला मी हरवणार. तिने आपला शब्द पूर्ण केला, मीही माझा शब्द पूर्ण केला. त्याला पहिल्याच बॉलला मी आउट केलं, जीवाचा आकांत करून त्याला घरचा रस्ता दाखवला, कारण आम्ही दोघेही जिंकलो. त्यांनी मला मैदानातून बाहेर काढलं, मी त्याला विकेट मधून बाहेर काढलं. त्यामुळे हार जीत ही दोघांचीच झाली, ही गोष्ट खरी आहे. दुसरी गोष्ट, ह्या मैदानात जरी सामने रंगले तर ह्या पिचवर सुद्धा 2 सामने झाले. तुमच्या माहितीत सांगतो, माझे सहकारी माजी नगराध्यक्ष सन्माननीय नलावडे आणि आताचे नगराध्यक्ष सन्माननीय संदेशजी पारकर यांचा सामना इथे रंगला आणि तो सामना व्यवस्थितपणे मीडियाने समोर दाखवला. ते आमचे गोसावी की ह्या स्पर्धेपेक्षा त्या सामन्याची रंगत खूप झाली, संपूर्ण जिल्हाभर झाली. आमचे सहकारी, माझा आवडीचा अटॅकिंग प्लेअर म्हणजे विवेन रेड्डीच्या ताकदीचा समीरजी नलावडे याला असाच मी मैदानातून त्याला उचलला. क्रिकेटमधला गुरु तुमच्या माहिती सांगतो, क्रिकेटमधला गुरु त्याचा मी आहे आणि राजकारणातला गुरु सुद्धा संदेशचा मीच आहे. कारण दोघांना जी जी गुणवत्ता होती ते ते काम करण्याचं काम मी माझ्या हातून झालं आणि दोघे यशस्वी झाले, तर माझं समाधान झालं. ज्यावेळी काम आपण करतो त्यावेळी खूप मोठं असतो. समीर असा छोटी बॅट घेऊन विद्यामंदिरच्या मैदानात खेळायचा, त्याचा कव्हर ड्राईव्ह, ऑन ड्राईव्ह बघितला आणि त्याने माझ्या संघामध्ये घेतला आणि चांगल्या प्रकारचा खेळाडू झाला. आणि माझा संघ नेहमी प्ले बॉईज बॅट बॉईजवर खेळायचा. सामना नसेल तर मी लावून घ्यायचा, पण सामना जिंकायचा आटोकाट प्रयत्न करायचा. म्हणून जिद्द तुम्हाला, कारण अजूनपर्यंत माझ्या वयाच्या 65 का दिसते, कारण मी जिद्दीने काम करतो. आणि हे करतेवेळी संदेशमध्ये सुद्धा हाच प्रकार होता की संदेश हा मैंने प्यार कियाचा पिक्चर आला होता, त्यावेळी तो शायनिंग मारत सायकल चालवायचा, परंतु राजकीय गुण मला दिसले. आणि एक दुसरी गोष्ट राजकीय लोक असले तर काका कुडाळकरांना सांगेन की कणकवली कॉलेजमध्ये 90% विद्यार्थी ग्रामीण भागातले होते आणि 5% शहरी भागातले होते. आणि माझी इच्छा होती GS हा माझ्या शहरातला व्हावा, म्हणून संदेशला डमे म्हणून तिथं उभा केला आणि निवडून आला आणि तो आपल्या शब्दाला लागला, तो परत आलाच नाही आमच्यात. म्हणजे राजकारणामध्ये त्याला आणतोय तोही मोठा झाला आणि क्रिकेटमध्ये आमचा समीरही मोठा झाला. समीरने एक वाक्य सांगितलं, कधी कधी आपल्याला खेळाडू आपल्याला आउट करतो काय, त्यावेळी राजकारणाचा भाग समजतो, मी तो स्वीकारतो. आणि संदेशने असं म्हटलं की आपल्याच खेळाडूने आपल्याला का आउट केलं याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की दोन्ही एकाच संघामध्ये होते ते, नंतर त्यांनी संघ निवडले. आजच्या चालू राजकारणात संघ निवडायचा प्रत्येकाला अधिकार आहे, असो आपण आनंद घेतला. दुसरी गोष्ट, ह्या असोसिएशनमध्ये मला अभिमानाची गोष्ट आहे की एखाद्या पोलिसांच्या छातीवरती स्टार असतात, तसे ह्या माझ्या अध्यक्ष म्हणून एक एक स्टार असा आहे की एका डॉक्टर आहे, एक वकील आहे, एका लोकप्रतिनिधी आहे आणि गुन्हेगोविंदाने काम करतात, ह्याच्यात मला समाधान आहे.
आज हडळ साहेब हे चालू वर्षी, मी गेल्या वर्षी मी काकाकडे तुम्हाला सांगितलं की हडळ साहेब काय माझ्या ओळखीचे नव्हते, त्यांनी माझी ओळख काढली, मला फोन केला, हळदिवे साहेब मला क्रिकेट खेळायचे, तुमचं वय किती? तर त्यांनी अगदी अपडेट पाठवून दिली I card सकट, त्यामुळे त्यांनी गेले दाखवलं. आणि हडळ साहेब काय चीज आहे हे मैदानात तुम्ही बघितली आहे. आणि तुमच्या माझ्याकडे सांगतो की पोलीस स्टेशनमध्ये तुमचं जे काम आहे, त्यांनी 6 महिन्यात जवळजवळ 4 आरोपी पकडले. 6 महिन्यात एवढे डेंजर आरोपी पकडले, त्याचा साक्षीदार आम्हाला माहिती आहे काय केलं त्यांनी. आणि हे करते वेळी या चुका गुन्ह्या गोविंदा मी नांदतोय, एकत्र राहतोय. आता समोरचे लोक काय करतात ते ग्रुपवर त्यांना माहिती आहे, मला चांगली माझी प्रशंसा करतात, जसे जसे प्रशंसा करतात तसं तसं मी काम करतो. परमेश्वर त्यांना सुदबुद्धी देऊ. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो की जोपर्यंत अशा प्रकारची माणसं माझ्याबरोबर आहेत, राजू पेंडुकर आहेत, सत्यवान राणे आहेत, काका कुडाळकर आहेत, हडळ साहेब आहेत, आशिष शिरोडकर आहेत, आज तोपर्यंत मला कुठल्याही प्रकारची कमी पडणार नाही, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. आता तशी एक परिस्थिती दिली, 18 तारखेला 2 टुर्नामेंट झाल्या, एक टुर्नामेंट आहे फोंड्याला आणि एक टुर्नामेंट आहे आपल्या मुलांची वेंगुर्ल्याला. दोन्ही टुर्नामेंट आम्ही अरेंज केलेले आहेत. जास्तीत जास्त क्रिकेट खेळा, मैदानावर भांडा, मैदानाच्या बाहेर मित्र राहा, हीच अपेक्षा करतो. दुसरी गोष्ट, तमास आमचे आणि आशिष शिरोडकर अगदी आमच्या मॅचमध्ये अगदी जवळजवळ एकामेकाच्या अंगावर जाण्या इतकं करत होते. त्याच मॅचमध्ये तमासने 2 मॅचमध्ये फिल्डिंग केली, बघून समाधान वाटलं काय. आणि एक दुसरी गोष्ट, लिंबा हा बोलण्यापुरता प्रकार आहे, लिंबू गडगडत कोणाकडे कधी जाईल हे सांगता येत नाही. काय आमच्याकडे कोण गडगडत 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 असे राजूकडे गेलं, राजूच्या हातातून सुटलं आणि दुसरीकडेच गेलो, रमेशकडे गेलं. त्यामुळे लिंबावर भरोसा ठेवू नका, खेळावर ठेवा, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय भारत.
हौशी क्रिकेट असोसिएशनचे सचिव काका कुडाळकर म्हणाले की, गेली 5 वर्ष ही स्पर्धा सातत्याने यशस्वी होत आहे, हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. विशेषतः कणकवली तालुक्यात मैदान नसतानाही उत्तम खेळपट्टी तयार करून तालुका हौशी असोसिएशनने मोठे योगदान दिले. पंच, समालोचक आणि खेळाडू यांचे काम अत्यंत दर्जेदार होते. या वयातही खेळाडू ज्या कौशल्याने खेळतात ते पाहून आमच्या असोसिएशनची स्थापना या वयातही खेळाडू ज्या कौशल्याने खेळतात ते पाहून आमच्या असोसिएशनची स्थापना सार्थ ठरल्याचे समाधान वाटते.
की गेली 5 वर्ष आपण एकत्रितरित्या या खेळाचा आनंद लुटत असतो आणि ही 5वी स्पर्धा आपण यशस्वी करताना कणकवली तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनचं विशेष आभार मानेन की कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण या ठिकाणी उपलब्ध मैदान असतं, पण कणकवलीच्या ठिकाणी मैदान नसताना सुद्धा त्या मैदानाची व्यवस्था करून आणि विशेष करून ज्या पद्धतीची खेळपट्टी त्यांनी ते केली त्याबद्दल जिल्हा असोसिएशनच्या वतीनं, खेळलेल्या सर्व खेळाडूंच्या वतीनं कणकवली तालुका असोसिएशनच्या अध्यक्षांसह सर्वांचं ऋण व्यक्त करतो की स्पर्धा अत्यंत यशस्वी झाली. स्पर्धेतलं समालोचन असेल, स्पर्धेतील शेवटच्या याच्यात ज्यांनी पंच केले त्यांनी सुद्धा चांगल्या दर्जाचं या ठिकाणी दर्शन धरलं आणि एक चांगली स्पर्धा म्हणजे आम्ही या ठिकाणी बसताना या वयातही ज्या कौशल्यानं आपण खेळत होतो त्या पाहिल्यानंतर आम्हाला एक आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय की ज्या उद्देशानं आम्ही सर्वांनी असोसिएशन स्थापन केली त्याचा उद्देश खऱ्या अर्थानं या ठिकाणी सार्थ झाला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आजही या वयात सुद्धा आत्मविश्वास किती असतो. कुडाळ संघानं 70 मारल्यानंतर सुद्धा काही चेंडू ठेवून वेंगुर्ला संघानं ती धावसंख्या पार केली, परंतु अंतिम सामना झाल्यानंतर अभय नाईक मात्र सांगत होते की आम्हाला 40 धावा सुद्धा पुरेशा आहेत. याही वयात हा आत्मविश्वास बाळगणं हेही काही नसे थोडं की. त्यामुळे हे जे काही गुण आपल्याला पाहायला मिळतात किंवा आनंद लुटायला मिळतात तोच खरा हेतू आमचा या स्पर्धेच्या निमित्तानं होता आणि तो सफल झाला. आता पुन्हा एकदा पुढच्या SHPL ची आपण वाट पाहणार आहोत, परंतु त्या अगोदर आमचे अध्यक्ष अनिल हळदुदे आणि सर्वांनी सातत्यानं आपण खेळत राहू, सातत्यानं एकत्र राहण्याच्यासाठी सुद्धा या वर्षीचं आपलं क्रिकेटचं कॅलेंडर हे सतत हलतं ठेवलेलं आहे आणि त्याला आपण योग्य प्रकारे प्रतिसाद द्यावा. या ठिकाणी खेळलेल्या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक आभार मानतोय, जिंकलेल्या संघाचं अभिनंदन करतोय, परंतु त्याबरोबरच हरलेल्या संघानं दिलेली जी फाईट आहे ती अविस्मरणीय होते, त्यावेळी त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतोय.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.